मित्रांनो गट क्रमांक पंचावन्न मध्ये चांगली गाडी पळाली आपला सर्जा एक आणि बलमा पळाला तर नक्कीच एक चांगली गाडी पळाली आणि झाली नमस्कार नमस्कार नाव बावा बावा कदम बावा कदम संदीप उर्फ खेड तालुका रत्नागिरी जिल्हा आवाशीकरांचा हा बल्मा आहे आणि सध्या वास्तव्यात तो खटाव तालुक्यामध्ये सोन्या ड्रायव्हर खटाव ग्रुपचा त्यांच्याकडं असतो सांभाळणीला आणि मूळ मालक त्याचा जा आम्ही जेव्हा खरेदी केला तो कैलास राठोर त्यांच्याकडून आम्ही हा घेतलेला बैल आहे दादा आज गटाला कशी गाडी पडली खरोखर कर म्हणजे अक्षरशः सगळ्यांची नजर लागली गट पण मस्त स्ट्रॉंग गट होता आणि त्याच्यामध्ये चांगला स्पीड लागला गाडीला बलमाला आणि आपल्या सर्जाला काय सांगा आमचा बलमान पान फेडलं म्हणावं तर योग्य ठर आजच्या दिवशी कारण का पुशेगावमध्ये मध्ये एवढ्या मोठ्या शेवागिरी महाराजांच्या मैदानामध्ये त्या गट निघणं साधी गोष्ट नाही आणि त्या गटामध्ये आमचा बैल सर्जाच्या माध्यमातून आणि माझा भाचा ऋषियाच्या माध्यमातून आज पायरा जुळून आला आणि एक चांगलं आम्हाला प्लॅटफॉर्म निर्माण झालं की आमच्या बैलाला चांगला मैदानामध्ये पाळण्याचं भाग्य मिळालं आता पायऱ्याचं नियोजन वगैरे कोणी केलं आणि कशा प्रकारे पायरा जुळ पायऱ्याचं नियोजन माझ्याकडे संदेश आहे माझा भाचा आहे माझा पुतण्या इथं आहे सोन्या ग्रुप खटाव सगळे सोन्या ग्रुप खटावचे सगळे हे आहेत सगळे लोक आहेत आणि आमचे सर्व साथीदार ते कायम सगळेजण बरोबर असतात आणि हे सगळे परिवारातले लोक आहेत असं काय बैल आहे म्हणून नाही सुख दुखात एकाच्या आम्ही हाकेला जाणारी लोक आहोत आणि चांगल्या पद्धतीनं नियोजन करण्यात माझ्या भाच्याला यश आलं आणि यश येत असताना आम्हाला चांगला या मैदानात गट मिळाला आणि आता शमी मध्ये वाटतं आठव्या शमी मध्ये त्याच तासावर सहाव्याच तासावर ही गाडी पाळणार आहे आणि त्याचा आनंद आहे बरोबर दादा आजचं मैदान म्हणजे पुसेगावचे इंडिकेशील मैदान जसं म्हणतात ना की वारकऱ्यांची पंढरी तशी कुठे ना कुठेतरी आपली शेतकऱ्याची पंढरीच आहे आणि या पंढरीचा आस्वाद घेण्यासाठी असंख्य असे आपल्याला प्रेक्षक बघायला भेटतात हजारो गाडा मालक बघायला भेटतात हजारो नंदी आलेले आहेत आणि कुठं ना कुठं तरी त्याच्यामध्ये आपला नंदी गटपास झाला एक वेगळाच आनंद असेल कसा काय आनंद होता आजचा आनंद गगनात मावत नाही डोळ्यामध्ये अश्रू आहेत मनामध्ये एवढा आनंद आहे आमच्या कुटुंबात घराकडून आम्हाला कॉल येत आहेत सारखे सगळं कुटुंब आनंदित आहे कारण बैलगाडी क्षेत्र आमच्यासाठी नौका क्षेत्र आहे आम्ही या क्षेत्रामध्ये गेली दोन वर्ष येतोय हो। एक रुबाब नावाचा बैल आमचा आदत मध्ये पळतोय हो। पळत होता आता तो चौसा बैल आहे ही घाटावर आमची सुरुवातीच नाव केलं असेल त्या रुबाब बैलान त्याच्यानंतर सूर्या सहा बैल आमच्या दावणीला आहेत आणि सहा बैल त्याच त्या पद्धतीनं पळणार आहेत आजही आमचा एक बैल गटाला थोडक्यात मार्गाला बुलेट बुलट म्हणून आणि तोही खटाव तालुक्यामध्ये ह्या ग्रुपवर सोन्या ग्रुप खटाव आहे सोन्या ड्रायव्हर हिंदगी सोन्या ड्रायव्हर खटाव त्यांच्याकडेच असं नियोजन करतात की त्यांच्या पद्धतीने आम्ही चालतो दादा या मैदाना का बघता आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट आहे तुम्हाला कारण का बघा प्रत्येकाची इच्छा असते या मैदानात कुठून कुठेतरी नंबर नाही पण गुलाल तरी व्हावा आणि कुठून कुठेतरी आशा आपल्याला जागून आलेली आहे कारण का गटपास झाले आमचे आशा तेच आहे आम्हाला गुलाल भेटावं बक्षीस आम्हाला बक्षिसाच तेवढं महत्व नाही पण गुलालाच महत्व खूप आहे कारण गाव मैदानामध्ये देवाची पंढरी जो तुम्ही मग उल्लेख केला त्या मैदानात गुलाल मिळणं हे परमभाग्य आहे ज्याच्या नशिबात असेल त्यालाच हे गुलाम मिळतं कोणाच्या नशिबात काय असेल हे आपण सांगू शकत नाही परंतु आजची गाडी जी गटाला पाहिली त्याच्यात आम्हाला वाटतं की सगळ्यांच्या आमची पूर्वपुण्य इथोर असेल आणि त्याच्या सर्वांच्या आशीर्वादाने किंवा राहुलदादांच्या सहकार्याने आज आम्हाला गुलाल मिळेल अशा अगदी नक्कीच आहे नक्कीच मित्रांनो प्रत्येक जण अशा अपेक्षा घेऊनच आलेला असं दादा सर्जाबद्दल काय सांगाल कारण तो पण नंदी आता बघतोय आदत मध्ये चांगला पलतोय आणि आपला बलमा पण त्याला तोडी सोड म्हणजे एकदम चांगली गाडी नरमदी पळाली आणि जुलूम पळाली एकदम कसं आहे सर्जा बरोबर आम्हाला पाहायला मिळणं हेच आमचं मोठं भाग्य आहे कारण एवढं राहुलदादानी आम्हाला जर एवढा बैल प पळण्यासाठी त्यांचा बैल आमच्या ह्या आमच्या भाष्याच्या माध्यमातून किंवा शुभम शुभम असेल त्यांच्या माध्यमातून हा पायरा जुळला आणि पायऱ्याची एकच व्हिडिओ त्यांनी बघितल्यावर डायरेक्ट सांगितलं की आम्ही पायरा देतो आणि त्यांच्यामुळं ते ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये मथूर हा देव आहे जसं बकासूर देव आहे आणि एक नंदी आपल्याकडं लक्ष आता आपल्यातून गेला आहे त्यालाही भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या ग्रुपकडून परंतु ह्या देवांच्या सानिध्यात येणं हेच मोठं भाग्य आमच्यासाठी आहे आणि राहुल दादांचे आमच्यावर म्हंटल उपकार म्हणावे लागतील की त्यांनी आम्हाला बैल दिला मित्रांनो बघा किती मोठं दादा बघा आज जेव्हा गटपास झाल्याच्या नंतर एक जल्लोष झाला एक नॉर्मली सर्वांनी आवाज केला ती पहिला सबोत सभोवताली जी होणारी गर्दी होती ना ती एक वेगळाच आनंद देऊन म्हणजे आता काय डोळ्यातून माझ्या पाण्यात शब्द माझ्याकडे फुटत नाही कारण का आम्ही या बैलामध्ये मैदानात येऊन गट मिळेल हेही आम्हाला माहिती नव्हतं परंतु गट मिळणं आणि आम्हाला ह्या पुसेगावमध्ये शेवागिरी महाराजांच्या पूर्ण पुण्यभूमीमध्ये आम्हाला गुलाल अपेक्षित आहे आणि गुलालाच्या दिशेने आम्ही वाटचाल करतोय परंतु या पंढरीमध्ये बैलगाडी क्षेत्रात अनेक मातब्बर आहेत आम्ही दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या क्षेत्रात इथे गट काढला हेच आमचं भाग्य भाग्यत्व हो। बघा मित्रांनो एक किती म्हणजे छान शब्द रचना आणि किती चांगलं बोलणं आहे दादाचं अजून खूप सारं बोलावस सा वाटतंय पण आता नक्कीच थोड्या वेळानंतर जाणार दादा मोजकेच प्रश्न घेतो बलमाबद्दल सांगा ना कसं काय तुमच्या दावणीला आला आणि कोणत्या खांदी पोलतोय आणि कसा पोलतोय आमचे मित्र आहेत मुंबईचे विकास विकास जोशी त्यांच्या माध्यमातून हा बैल ओळखी पुण्यामध्ये बैल होता बापू आंबेकरांच्या दावणीत आणि कैलास राठोऱ्याचा मूल मार्ग आहे त्यांच्याकडं आमच्या दावणीला आला आणि बैल आल्यापासून मध्यंतरी काही का बैलाला जरा दुखापत झाली होती पण तेव्हापासून बैल जो कायम कुठल्या मैदानामध्ये गेला तर आम्हाला त्यांना नाराज केला नाही गट हा कायम काढायचा परंतु शेमी आमची कायम अडक अडकते आता शेमी अडकते ते बघूया आता काय होत आहे ते परंतु आम्हाला बैलावर आमचा विश्वास आहे जसं सरजावर आमचा विश्वास आहे तसं आमच्या बैलावर पण विश्वास आहे कारण बैल जालनातून दोन दिवसापूर्वी आलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं बैल पोहचतोय ह्याच आमचं भाग्य आहे नक्कीच दादा आज एक चांगलं मैदान पार पडत चाललंय सेमी सुद्धा पलायला निघतायत मनामध्ये एक धाकधूक सुद्धा होत आहे एक चेहऱ्यावरती हवा पण दिसतंय काय चाललंय सध्या मनामध्ये मनामध्ये मना एवढंच चाललंय की शेवागिरी महाराजांच्या मैदानात गुलाल मिळावा हो एवढीच इच्छा आहे बाकी काही दुसरं काही नाही नक्कीच दादा जी तुमची इच्छा आहे ना मला मलतरट लवकरात लवकर पूर्ण व्हावी आणि आजच्या मैदानामध्ये नक्कीच आपला बलमाने आणि सर्जाने गुलाल व्हावा ही प्रेक्षकांची देखील इच्छा आहे बघा एक चांगली गाडी फाला त्या स्पीडच्या हिशोबाने म्हणजे प्रत्येक जण बोलतात की हे दोन्ही नंदी गुलालामध्ये तरी राहायला पाहिजे म्हणजे प्रत्येकाला आनंद होईल आता ही सभोवताली तुमची जी गर्दी आहे जी तुमची सवंगडी आहे तर एक नंदीवर नातं बोला किंवा एक प्रेम बोला हे ते कुठंतरी सांगून जात काय सांगायला माझा पुतणी आहे बाजूला बसला किंवा हे सगळे जे पोर आहेत त्या बैलाशी बोलतात ते यांना व्हिडिओ कॉल क्याल, कॉल क्याल केला तर त्याच्याशी माझ्या पुतण्याशी बोलतो तो बैल असा समोर आवाज घेतो माझे बंधू आहेत चिपूरला प्रदीप कदम आमचे मोठे बंधू त्यांनी जरी कॉल असा म्हणजे व्हिडिओ कॉल केल्यानंतर बैलाच्या समोर ठेवला तर आवाज दिल्यावर बैल आवर्जून बघतो एवढंच आमचं भाग्य हेच प्रेम आम्हाला देतो याच्यापेक्षा काय पाहिजे क्षेत्र खूप मोठं आहे आणि ह्या क्षेत्रात प्रत्येक जण त्या आशेने चाललेला व्यक्ती आहेत चांगल्या क्षेत्रामध्ये आम्ही आलो आम्हाला त्याच्यातून माझी अडीचशे शुगर होती आता मला गोळी घ्यावी लागत नाही एवढं शस्त्र चांगलं एवढंच चांगलं बघा म्हणजे कुठे चांगलं पण हो चालेल आपण आपले भाऊ पण सोबत आहे फिरतात आपले या मोबाईलच्या दुनियामध्ये कुठेतरी भाऊ आपले मित्र परिवार लांब जात चालले होता ते पण कुठून कुठेतरी एक होतात आता आता आपण तीन फेऱ्यालाच पळता कि बिंजोडला पण पलता नाही नाही तीन फेऱ्यामध्ये कायम तीन फेऱ्यामध्ये पळतो ओके चालेल दादा शुभेच्छा असतील तुम्हाला आता असे मी पण निघतात धन्यवाद दादा धन्यवाद धन्यवाद तुमचे आभार तुम्ही एवढ्या आमची मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा आभार धन्यवाद